शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
रस्त्याच्या वादातून अचकनहळी येथे युवकाची हत्या. जत तालुक्यातील अचकनहळी येथे रस्त्याच्या वादातून एकाचा खून झाल्याची घटना सोमवारी रात्री 9च्या सुमारास घडली. अचकनहळी येथील बाबू उर्फ हिरोल रामचंद्र मल्हाळकर वय 27 आणि मंजुनाथ नारायण काळे यांच्यात रस्त्याच्या कारणावरून पुन्हा एकदा वाद उफाळून आल्याने हे भीषण कृत्य घडले. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपासून हिरोल आणि मंजुनाथ यांच्यात रस्त्याच्या वापराबाबत वाद सुरू होता. सोमवारी रात्री दोघांमध्ये पुन्हा एकदा जोरदार भांडण झाले. या वादात संतप्त झालेल्या मंजुनाथ काळे यांनी हातातील लाकडी दांडक्याने हिरोलच्या डोक्यात जोरदार वार केला. या मारहाणीत हिरोल गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला. दरम्यान आरोपी मंजुनाथ काळेला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास जत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.